Hello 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 hello. अतिशय चालू आहे. ज्याप्रमाणे त्यांचा नियम होता त्याप्रमाणे टक्कर झालेली आहे. फक्त आदली मधली बाजूला सरका, ही आदली मधली बाजूला सरका. ए, अक्षय, अक्षय बाजूला या रे, अक्षय बाजूला या, अक्षय बाजूला या, असं करू नका. हा, कोणावर अन्याय करायचा नाही. घरचे असतील, घरचे असतील, सगळी बाजूला, सगळी बाजूला निघा. जो होगा वो देखा जाएगा. 2 घंटे का खेल है, लेकिन मिनटों में होने वाला है. चुप मस्ती मत करो. नका जीती मालकच व्हायला जातो. हा, रेंज मध्ये, रेंज, मी रेंज मध्येच असतो कायम. आपण रेंज मध्ये असतो. आतमध्ये जाऊ नका, आतमध्ये जाऊ नका. यामध्ये सांगायचं प्रामुख्यानं जर झालं तर आनंद प्रभूची सर्वांना शक्यता, कोणी आता हलू नका. हा, हे आमच्या माणसाला सांभाळा तुम्ही. हो, आपण माणूस आहे, त्याला जर काय झालं नाही तर तुझ्या अंगात येईल. अतिशय सुंदर या ठिकाणी. हो, आता फक्त मजा बघायची, कालवा करायचा नाही आणि आधी मध्ये कोणी जायचं नाही. असंच पटांगण राहू द्या. हे असं बरोबर इमानदार आहे. अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे. मी तुम्हाला सांगतो निकाल काय सांगायचं ते. फक्त जरा शिस्तीत राहा. इथं पंचाची गरज नाही. तुम्ही पंच, आम्ही पंच. आपल्या डोळ्याने दिसताय. हे आपल्याला काय महाराष्ट्र पातळीवर किंवा देश पातळीवर नाही आपल्याला बक्षीस मिळायचं नसतं. जणू का 10 10 11 11 पुढं. खाली बुडं ते खाली बुडं बुडं बुडं. ही जी चौड्यावर बसले सकाळी संडासला बसते, खाली बसून घ्या, मांडी घाला, कारण मागच्याला दिसत नाही. तुम्ही हागावर बसलात, वर तुमचं डोकं झालं. मागच्याला काय करायचं? ए, तुपलं, ए, रुमाल रुमाल तुम्हाला म्हणतो, खाली बसा. बापू चावले, मागच्याला दिसत नाही. हो की मामा?
ओ भया.
दिसत नाही.
सगळे बाहेर निघा. भैया कदम, ती दोघं जण काढा बाहेर. भैया कदम, ती दोघं बाहेर काढा सगळे. बेळगाववाले तुम्ही बी अलीकडे या. बेळगाववाले तुम्ही अलीकडे या. दोन्ही रेड्याचं मनापासून अभिनंदन आहे. अक्षय कोल्हे, पलीकड टी शर्टवाली दोन पोर आली, तिथंच बसवा, कोणाला येऊन देऊ नका आतमध्ये. शूटिंग काढायची काढू द्या. अरे येडेत का? किती किलोमीटर आहे बेळगाव? तिथून वाघ आला म्हणजे का हलका नाही. किसी को किसी ने किसी को कम कभी नहीं समझने का, एवढं लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये एक गुलाब आहे, एक सूर्य, एक आहे आग, तर दुसरा आहे प्रेमाचं प्रतीक गुलाब. आता बघायचं I love you विषय का गुही धोका, एवढंच बघायचं हो. अशीच टक्कर व्हावी आणि ह्या टक्करीला फक्त गर्दी ना व्हावी, बस एवढीच इच्छा आहे. फक्त गर्दी करू नका मित्रांनो, निकाल लागणारच. गोंडा काळे शांतता राखा, गोंडा काळे शांतता राखा, कालवा करू नका, तिथं कालवा करू नका. माणसं सगळे बाजूला घ्या. आणि खरं तर सांगायचं झालं, स्वामी महाराज, सूरज महाराज, स्वामी, सगळी माणसं बाजूला काढा, गावातली माणसं. दत्ता काळे, दत्ता काळे. पहिलवानाच्या आखाड्यामध्ये ज्यावेळेस दोन पहिलवान लढतात त्यावेळेस निकाल लागतो. जर पहिलवानाच्या मैदानामध्ये असं माणसानं जर गर्दी केली तर कुस्ती केली का नाही केली ही पंचाला कसं कळायचं आणि दिसायचं? त्याच्यामुळे ही कुस्ती रेड्याची चालू आहे. त्याच्यामुळे उघड्या डोळ्यानं बघा, शांतता बघा, लांब बसून बघा, त्यांना दोघांना मनमोकळ्यानं खेळू द्या. स्वतः परशुराम भैया गुरगुदे आणि इकडे लक्ष्मण शेठ. हो शबास. सूर्या नुसता ठोको टाकतो पण गुलाब नुसतं वार काढतोय. हे बघा, उसमें धमक है इसलिए तो इतने दूर से आया है, बराबर है. उसमें धमक है. वो पैसे के लिए लड़ने वाला आदमी नहीं है. पैसे के लिए लड़ने के लिए, पैसे कमाने के लिए टक्कर लगाने वाला वो आदमी नहीं है. कौन? बेळगाव वाला. उसको बहुत बड़ी प्रॉपर्टी है. सांगायचं झालं तर राहायला साधा आहे. साऊंड सिस्टीम ह्या वर्षी एकदम फेल गेलेली आहे. पुढच्या वर्षी अतिशय क्वालिटी पाहिजे. आदल्या दिवशी मला बोलवा, एक दिवस काम सोडून मी येणार, चेक घेणार, ओके म्हणलं की डन. पण फेल आहे क्वालिटी. मालकाला राग आला तर चला चार शिवाय द्या मला, हरकत नाही, सत्य बोलतोय. अरे वर का घ्या. ए सूर्यन बोला हा बोलो आराम से.
या मागे या, पांढरा शर्ट मागे या. स्वराज महाराज स्वामी, ही माणसं तिथली कमी करा. टकरीच्या अलीकडली माणसं कमी करा. हे गुलबर्गेवाली बी, आपल्या बेळगाववाली बी कमी करा आणि पलीकडली बी कमी करा. 4 लाख रुपये इनामाची टक्कर आहे. किती? 4 लाख. नहीं नहीं, रुको, निकाल अभी तक बोल नहीं सकते. कोणी उठायचा संबंध नाही, सगळ्याला बघा येतोय. ही पोरं कशाला उठल्यात? ही पोरं कशाला उठल्यात? भयानो, सत्यानं वागा, सत्यानं राहावा, कर्म चांगले करा. सत्यानं राहावा, सत्यानं वागा, कर्म चांगले. आलम प्रभूचं मैदान आहे, आलम प्रभूचा. कर्म चांगले असतील तर आपलं देखील चांगलं होतं, आपलं चांगलं होतं. चुकीचं कोणाला बोलू नका, वाईट कोणाचंही नका ऐकून देखील घेऊ नका. शाबास. ती पलीकडली पोर, टी शर्ट वाली स्वामी महाराज, पलीकडली पोर, पलीकडली पोर अलीकडे येता कामा नयेत. अशीच टक्कर बघा. जर टकरीमध्ये गर्दी जर केली तर मी तुम्हाला आत्ता निकाल सांगू शकतो. आत्ता शब्दात बदल तर आपल्या बापात बदल. गर्दी झाली की ह्याच्यामध्ये कोण विजय होणार आपण सांगणार. ही तुम्हाला आपली लिहून गॅरंटी. गर्दी फक्त करू नका, पटांना टक्कर होऊ द्या, तेव्हाच निकाल ओरिजिनल लागणार आहे. हा, गर्दी करता कामा नये. सूरज महाराज स्वामी, पलीकडलं पलीकडलं पब्लिक येऊन देऊ नका. टी शर्ट वाली पोरं तिकडे लावा. स्वतः मैदानाचे आयोजक विजय दादा थोरात स्वतः मैदानात आहेत. रुपेश अप्पा, पलीकडली माणसं पलीकडे तशीच अजून मागं सारा. तेव्हा ती पलीकडली अक्षय गाडवे, पलीकडली पोरं पळत यायला लागली ती. अक्षय गाडवे, आज सांगायचं झालं तर पब्लिक लय सुंदर बसलंय आज. खरंच जी जागच्या जागेला बसल्यात खरंच बसल्यात, पण जी आडमुठ आहे, ज्यांच्या गोळ्या संपल्यात, ती जरा येड्या नेहमीपणा करतात. हो बघा, कोणाला गोळ्या खायच्या असल्या तर या माझ्याकडे, देतो एक एक. उंदराच्या लेंड्या एवढ्या गोळ्या आहेत त्या, म्हणजे तुम्हाला अक्कल तरी येईल जरा चांगली. पलीकड खालची पोरं टी शर्ट वाली अलीकडे यायला लागली ती आहे का काय? ए टी शर्ट वाले पोरं, जरा ती पलीकडे टाकला की तुम्ही माणसं आडवं थांबा की. अभी तक नहीं निकलेगा वो सांबा. कितना इनाम रखा है सांबा? 4 लाख रुपए का एक नंबर को इनाम है. जो जीता वही सिकंदर. वाह, बहुत बढ़िया. एक आया है बीड से तो दूसरा आया है बेळगाव से. Fight, ready to fight. ओ मामा, त्याचबरोबर मग एक सांगायचं राहिलंय मैदान. 15 जानेवारी 2025 उस्मानाबाद उर्सा निमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मैदानाचं जंगी आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व रेडे मालकांनी नोंद घ्यावी. तसेच 23 फेब्रुवारी 2025 भूमनगरीमध्येच एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर मध्ये. सूर्या विजयी.